नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. दुसरा दिवस आहे Dapoli मधला. आज आहे रविवार, संकष्टी आहे. तर Dapoli ला आंजर्ल्याला कड्यावरचा गणपती म्हणून एक जुनं मंदिर आहे, पर्यटक स्थळ आहे ते. तर तिथे आम्ही दर्शनाला जात आहोत. ह्याच्या आधीही खूप वेळा गेलेली आहे, पण यूट्यूब चालू केल्यानंतर मी पहिल्यांदाच जात आहे. तर गाडी काढलेली आहे आता. गावी ऊन पण आहे भरपूर. इथे अन्वीची मस्ती चालू होती. गावी घराचं काम पण चालू केलेलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंफार दिसेल. ॲक्च्युली 2 दिवसाच्या सुट्टीमध्ये आम्ही इथे आलेलो आहोत, तर जास्त काही दाखवता येणार नाही आहे. तर चला आता प्रवासाला सुरुवात करू. ते इथे ना तृषा आईच्या मांडीवर बसलेली, तिची मस्ती चालू होती आणि अन्वी शुभ्राच्या मांडीवर बसलेली आहे, तिची मस्ती चालू होती. तर माघ महिन्यातला पहिलं संकष्टी आहे आणि गावी आहोत, तर म्हटलं आंजर्ल्याचा गणपती आपण करून घेऊया. तर चला, खूप छान अशी सिनेरी आहे, सुंदर अशी निसर्गरम्य कोकण आहे आमचं. तर आम्ही असे बसलेलो आहोत. विकासदादा भाऊ आहे माझा, जो तिथेच Dapoli मध्येच राहतो. तर तो आम्हाला दाखवत होता कुठून कसे रस्ता गेलेला आहे तो. कड्यावरचा गणपती हे आज कोकणातील एक सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. एकेकाली पुलाअभावी द्राविडी प्राणायाम करावा लागणारा प्रवास आज नैसर्गिक विविधतेने नटलेल्या रस्त्याने सुखकारक झालेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडला मस्त झाडं, हिरवळ आहे, निसर्गरम्य. रत्नागिरी जिल्ह्यातील Dapoli तालुक्यात जोग नदीच्या मुखाशी इतिहास प्रसिद्ध सुवर्णदुर्ग किल्ल्याजवळ आंजर्ले नावाचं बंदर आहे. Dapoli पासून 20 किलोमीटर अंतरावर असलेले हे निसर्गरम्य गाव आहे. याच आंजर्ले गावात सुप्रसिद्ध कड्यावरचा गणपती स्थान आहे. कड्यावरील गणपती मंदिराच्या उगम कथेबाबत अनेक वदंता आहेत, तरी त्याचा निर्मिती काळ खात्रीरित्या सांगणारी कागदपत्र आज उपलब्ध नाहीत. 1630 पासून या देवस्थानाचे व्यवस्थापक नित्सुरे घराण्याकडे आले असावे. यापूर्वी प्राचीन काळात हे मंदिर समुद्रकिनारी होते अशी स्थानिकांची श्रद्धा आहे. समुद्रकिनाऱ्यावर अजय रायलेश्वर म्हणजे शंकर व सिद्धिविनायक असे दोन मंदिर होते.
आता समुद्र पातळी वाढू लागल्याने आंजर्ल्याच्या समुद्रकिनारी क्वचित ओहोटीच्या वेळी अशा जीर्ण ज्योत्याचे अवशेष दिसून येतात. अशा नैसर्गिक आपत्तीमुळे या मंदिराची प्रतिष्ठापना नजीकच्या टेकडीवर म्हणजेच कोकणातील भाषेत कड्यावर करण्यात आली. हा कालखंड इसवी सन 1768 ते 1780चा असावा. त्या काळात जांभ्या दगडात या आजच्या मंदिराची निर्मिती झाली. त्रिस्तरीय स्वरूपात असलेल्या या मंदिरापर्यंत पोचण्यासाठी साधारणतः 200 पायऱ्या चढून जाण्याचे श्रम घ्यावे लागत. परंतु आता मंदिरापर्यंत मोटार नेण्याची सोय झालेली आहे. जीर्णोद्धार करताना काळ्या दगडावर गिलावा देऊन संगमरवरसारखे शुभ्र मंदिर उभारले आहे. त्याच्या शेजारी शंकराचे मंदिर आहे. गणपती मंदिरासमोर सुदर्शन तलाव आहे. इसवी सन 1980मध्ये मंदिराचा द्विशताब्दी महोत्सव संपन्न झाला. मंदिरात पुरुषभर उंचीचा दगडी तट आहे. एकूण 16 कळस असणाऱ्या मंदिराचे 16 उपकलश गर्भगृहाच्या वर आहेत. कळसावर अष्टविनायकाच्या प्रतिमा आहेत. सभागृह, अंतराळ व गर्भगृह अशी रचना असणाऱ्या या मंदिराच्या एका गोपुराची उंची 40 फूट तर दुसरे गोपूर 60 फूट उंचीवर आहे. सभागृहाला 8 कमानी आणि घुमटाकृती छत आहे. सर्व घुमटांच्या टोकाशी कमलपुष्पे आहेत. गाभाऱ्यातील गणेशमूर्ती देवता उजव्या सोंडेची असून 5 फूट उंचीची सिंहासनाधिष्ठ आहे. ही मूर्ती काळ्या पाषाणातून घडवलेली आहे. गणपतीने पहिले पाऊल इथे आणि दुसरे पाऊल थेट मंदिरात ठेवले असे म्हणतात. आंजर्ले गावातील सर्वात जुनं गणेश मंदिर म्हणजेच कड्यावरचा गणपती. तर इथून ना पुढे जाता जाता सेल्फी पॉईंट होता, जिथे थांबून फोटोज काढता येतात. तिथे आम्ही फोटो काढले फॅमिलीमध्ये आणि तसेच पुढे जायला सुरुवात केली. पौराणिक कथेनुसार मूळ मंदिर प्रामुख्याने समुद्राच्या काठावर होते. परंतु कालांतराने आणि वाढत्या समुद्राच्या पातळीमुळे ते मंदिर समुद्रात बुडाले. आता वर्षातून दोनदा मंदिराचा मंडप कमी भरतीमध्ये दिसतो. जेव्हा नवीन मंदिर टेकडीवर बांधले गेले तेव्हा असे मानले जाते की गणेशाने पहिले पाऊल टेकडीवर आणि दुसरे पाऊल मंदिरात ठेवले.
तर फायनली आम्ही मंदिरात पोचलेलो आहोत. इथे आता पार्किंगला जागा बघू, गाडी लावली आणि मंदिरात दर्शनासाठी आम्ही निघालेलो आहोत. इकडे पाहू शकता बरेच पर्यटक आलेले आहेत, गाड्या पाहू शकता. साधारण आज रविवार पण आहे आणि संकष्टी पण आहे, तर कदाचित गर्दी भेटेल आम्हाला. या गाड्या बघून तुम्हाला अंदाज येईल, ह्याहून जास्त गाड्या असतात इथे, हे पाहू शकता. तर इथून आहे मंदिरात जायची प्रवेशद्वार. इथे बाजूला 4-5 असे शॉप आहेत जिथे तुम्हाला देवासाठी गणपतीसाठी थाळी मिळते. तर मी इकडे जाऊन त्या आजीबाई होत्या त्यांच्याकडून एक ताट घेतलं, नारळ, जास्वंद, मोदक, अगरबत्ती असं त्या ताटातमध्ये होतं. इथे ना अन्वीला काय ना काय गेम घ्यायचे होते म्हणून मस्ती चालू होती. मी एक दोन एक्स्ट्रा फुलं टाकायला सांगितले आणि जास्वंदाची फुलं. तर चला दर्शनाला आतमध्ये एंट्री करूया. तर आतमध्ये एंट्री केल्यावर राईट साईडला म्हणजे आपल्या उजव्या हाताला पाय धुवायचे आणि तिथे पाय धुवूनच मंदिरात दर्शनाला जायचं आहे. तर इथे आहे ते नळ, इथे आम्ही पटकन पाय धुवून घेतले सगळ्यांनी. आणि हे आहे मंदिर बाप्पाचं. तिथे ना एंट्री केल्यावर बोर्ड लिहिलेला होता मोबाईल आणि फोटो अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मी एंट्री करायची असेल हे जेवढा मला व्हिडिओ घेता येईल तेवढाच मी व्हिडिओ घेतला आणि मग मंदिरात फोटो काढला नाही आहे. हे आहे एंट्री, समोरच आहे गणपती बाप्पा. हे पाहू शकता तुम्ही गर्दी किती होती. तिथून बाहेर आल्यावर आम्हाला खिचडी मिळाली साबुदाण्याची. घरातून काहीच खाऊन निघाली नव्हती मी आणि संकष्टी होता, उपवास होता माझा, पण मी म्हटलं घरी जाऊन नाश्ता करेलच खिचडीचा, तोपर्यंत काय खाणार नाही. पण बाप्पाने जसं काय मला दर्शन वगैरे झाल्यानंतर खिचडी खायला दिली.
तर आम्ही खिचडी खाल्लो. बाजूला शंकराचं मंदिर आहे, ते मंदिराचं दर्शन घेतलं. आजूबाजूचं सीनरीची मी व्हिडिओ करून घेतली. लाडूचं काउंटर होतं, 25 रुपयाला पॅकेट होते, 2 लाडू होते, तेही मी घेतले. आणि ना बाहेर आल्यावर इथे म्हटलं काय खायला, म्हटलं कोकणात गेलं तर काजू, आंबा पोळी, फणस पोळी असं मिळतेच, म्हणून मुलांना आवडतं म्हणून मी आंबा पोळी घेतलेली. इथे ना घरातल्यांना पण भूक लागलेली होती. माझा काय उपवास होता म्हणून मी साबुदाण्याची खिचडी खाल्ली. इथे ना समोरच घावणे आणि चटणी मिळत होती, भाकरी आणि ठेचा पण होता, पण ते झालं नव्हतं म्हणून घावणे आणि चटणी खाल्ली. इथून चाललो आहोत आम्ही गणपतीचे जे एक पाऊल आहे, जे समुद्रातून बाहेर आल्यावर एक पाऊल त्याने कड्यावर टाकलं, तो पाऊल आहे ना, त्या पाऊलाचं आम्ही दर्शन घ्यायला निघालो. इथे हा समोर जे दिसतोय ना तो समुद्र आहे आणि ही कडा आहे, ज्या या कड्यावर बाप्पांनी पाय ठेवलेला, ते पाऊल मी तुम्हाला आता दाखवते. हे बघा. तर इथून आम्ही नंतर घरी जायला निघालो. तुम्ही जर Dapoli त येणार असाल तर या मंदिराला नक्की भेट द्या. व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कोण कोण कोकणातले आहेत त्यांनी नक्की मला मेसेज टाका.